गाव आपली ओळख, गावावरून आपली ओळख. गाव गाव असतं, परंतु काही कारणास्तव ते गाव आपल्याला रोजगाराच्या निमित्तानं भाकरीसाठी सोडावं लागतं. या जगाच्या पाठीवरती अशी बरीचशी माणसं आहेत की ज्यांना भाकरीसाठी आपलं गाव सोडावं लागलं. त्यात माझ्यासारख्या एकाचा समावेश आहे. गाव म्हणजे एक विद्यापीठ असतं. गाव म्हणजे विद्यापीठ असतं. गावात राहणारा प्रत्येक माणूस हा मार्गदर्शक ग्रंथासारखा असतो. या ग्रंथामध्ये काही जुन्या नामवंत ग्रंथाचाही समावेश असतो की ज्याची पानं आपण अलगद उलटायची असतात. गाव सोडल्यानंतर माणसाला काय वेदना होतात त्याचं वर्णन मी या कवितेमध्ये केलेलं आहे. कवितेचं नाव आहे गाव परका ग झाला. गाव परका ग झाला. भाकरीसाठी चाकरी, भाकरीसाठी चाकरी, विरही श्वास दाटला. भाकरीसाठी चाकरी, विरही श्वास दाटला. गाव परका ग झाला, गाव परका ग झाला. भाकरीसाठी चाकरी, विरही श्वास दाटला. ओलांडली सखे वेस, गाव परका ग झाला, गाव परका ग झाला. मन वावरात दंग, मन वावरात दंग, खेळा रंगलेला डाव. मन वावरात दंग, खेळा रंगलेला डाव. खोल आठवत जाय, खोल आठवत जाय, जपलेला बंधू भाव, जपलेला बंधू भाव. खोल आठवत जाय, जपलेला बंधू भाव. गाव अमृताचा पेला, गाव अमृताचा पेला, ओलांडली सखे वेस, गाव परका ग झाला, गाव परका ग झाला. या कडव्यामध्ये गावच्या ग्रामदैवताच्या यात्रेचा उल्लेख केलेला आहे मी. घुमे ठेक्यातले झिम, घुमे ठेक्यातले झिम, जत्रा उत्सवाचा थाट. घुमे ठेक्यातले झिम, जत्रा उत्सवाचा थाट. नाम घोषात नाथांच्या, तृप्त तळ्याचा ग काट, तृप्त तळ्याचा ग काट. नाम घोषात नाथांच्या, तृप्त तळ्याचा ग काट, तृप्त तळ्याचा ग काट, गाव देवाचा ग काला, गाव देवाचा ग काला. ओलांडली सखे वेस, गाव परका ग झाला, गाव परका ग झाला. जगाच्या पाठीवरती जाती धर्माच्या नावावरती कितीही गदा, गावची सर्वधर्मीय माणसं गावचा उत्सव एकत्रित सादर करत असतात. प्रत्येक समाजाचा सण एकत्रित सादर करत असतात. त्याचा उल्लेख या कडव्यामध्ये आहे. दीप अंतरी प्रकाशे, दीप अंतरी प्रकाशे, पाडव्याचा गोडहार. दीप अंतरी प्रकाशे, पाडव्याचा गोडहार. ईद हृदयस्थ भेट, ईद हृदयस्थ भेट, एकी जीवनाचा सार, एकी जीवनाचा सार. दीप अंतरी प्रकाशे, पाडव्याचा गोडहार. ईद हृदयस्थ भेट, एकी जीवनाचा सार. गाव संस्काराची माळा, गाव संस्काराची माळा. ओलांडली सखे वेस, गाव परका ग झाला, गाव परका ग झाला, गाव परका ग झाला, गाव परका ग झाला. धन्यवाद.